अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं म्हणतात. मुलं ही देवाघरची फुलं असतात. त्यांना आपण जसा आकार देऊ तसं ती बनतात. तर आज आपण त्याच मुलांना अभ्यासाच्या बाबतीत काही मुलं काय करतात, त्यांना अभ्यास म्हणलं की तोंड वाकडं करतात. तर मुलांनी असं करू नये म्हणून प्रत्येक आईवडिलाला वाटतं की आपला मुलगा I P S व्हावा, I S व्हावा किंवा कुठेतरी एका मोठ्या पोस्टवर असावा. तर हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. पण काय करता, मुलं हे अभ्यासच करत नाहीत. सारखं त्यांना मोबाईल म्हणलं की ते खूप खुश होतात, पण अभ्यास म्हणलं की नाक मुरडतात. तर त्यासाठी गुरुमाऊली काय सांगतात ते आज आपण पाहणार आहोत. तर तीन उपाय आहेत जेणेकरून मुलं हे अभ्यास करतील. तर पहिला उपाय म्हणजे काय, मुलांना नेहमी उत्तर दिशेला तोंड करून अभ्यास करायला लावा. कारण उत्तर ही उत्तर दिशा असते, म्हणजे आपल्याला कुठल्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर ते उत्तर दिशेला तोंड करून आपण पाठ केलं तर त्या प्रश्नाचं उत्तर येतं असं म्हणतात. म्हणून उत्तर दिशेला तोंड करून अभ्यासाला लावा. दुसरं म्हणजे काय, तर आपल्या गणपतीच्या आवडतीच्या एकवीस दुर्वा, अडीच पाने आपट्याची, दोन फुलं रुईची, अकरा पानं शमीची हे घ्यायचं, त्यांच्यावर अथर्व शीर्ष म्हणायचं आणि ह्याची एक आपल्याला पुरचुंडी बांधायची म्हणजे पुडी बांधायची आणि ती पुडी अभ्यास करताना आपल्या मुलाच्या जवळ ठेवायची.
अकरा पानं शमीची यांची आपल्याला पुडी बनवायची आणि पुडी बनवल्यानंतर त्याच्यावर आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष हे म्हणून घ्यायचे आणि ही पुडी मुलं अभ्यास करताना मुलापाशी ठेवून द्यायची.
ह्याने काय होईल, आपल्या मुलांनी जे काय वाचलं ते त्यांच्या स्मरणात राहील, त्यांची आकलनशक्ती वाढेल आणि तुमचं मूल अभ्यासात नक्कीच प्रगती करेल. त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा.
ह्याने काय होईल, मुलांनी जे अभ्यास केला आहे ते त्यांच्या स्मरणात राहील.
दुसरं मुलं दुसरं म्हणजे काय, तर काही मुलं अभ्यास करताना तोंड पुस तोंड हे तोंडावर पुस्तक ठेवतात.
म्हणून तो मी हा उपाय करून बघा. दुसरं म्हणजे काय, मुलं अभ्यास करताना तोंडावर पुस्तक ठेवून झोपी जातात.
त्याने काय होतं, तर तोंडावर पुस्तक ठेवल्यामुळं त्यांचं लक्ष लागत नाही.
काय म्हणजे काय, त्यांना आळस येतो.
त्यांना वेगळे वेगळेच विचार, म्हणजे आता कसं नंतर कसं असं म्हणजे ही करतात, ते चिडचिड करतात, त्यांना अभ्यास नकोसं वाटतो.
तर अशा वेळेस काय करायचं, आपण सकाळी उठल्यानंतर मुलांना त्यांच्या दोन्हीही चेहऱ्यावरून आपल्याला हात फिरवून ठेवायचा, म्हणजे दोन्ही हाताने चेहऱ्यावर आपल्याला छान असा हात फिरून घ्यायचा आहे, म्हणजे प्रेस करायचा आपला चेहरा.
त्यावेळेस काय करायचं, त्यांना सांगायचं सकाळ उठल्यानंतर आपल्या दहा बोटा म्हणजे दहाही बोटाने म्हणजे हाताने आपल्या चेहऱ्यावर आपल्याला सकाळी उठल्यानंतर हात फिरवायचा.
आणि त्याच्यानंतर आपली जे हाताची दहा बोटं, दोन्ही हाताची दहा बोटं, दहा बोटं आणि दहा बोटाच्या तीन अशा आपल्याला विरे असतात, म्हणजे पेरे असतात.
हात फिरवल्यानंतर आपले जे हाताचे दहा बोटं, दहा बोट आणि तीस पेरं, तीस पेरं म्हणजे एक एक बोटाचं तीन कांडा असतं का, त्याला पेरं म्हणतात.
ते पेरे आपल्याला आपल्याला प्रेस करायचे.
ती पेरं आपल्याला आळस आल्यानंतर आपल्याला ते पेरं दाबून घ्यायचे.
ते तीस पेरेत, ती तीस प्रे पेरे आपल्याला एक किंवा दोन मिनटं प्रेस करायचं.
हा व्यायाम आपल्याला एक ते दोन मिनटात आपला हा व्यायाम होतो.
त्याने काय होईल, आपल्याला जो आळस येणार आहे तो आळस येणार नाही आणि मुलांना नवीन हुरूप येईल.
हा व्यायाम त्यांना करायला हवा. हा व्यायाम केल्यानंतर एक प्रकारचा त्यांना आळस येणार नाही, त्यांना त्यांच्या नवा हुरूप वाढेल आणि ह्याने मणक्याचेही आजार होत नाहीत.
याने मणक्याचेही विकार होत नाहीत. त्यामुळे तुम्ही हा दुसरा उपाय पण करून पहा.
त्यामुळे तुम्ही हा उपायही मुलांना करून पाहायला लावा.
तर तिसरा उपाय म्हणजे काय, पालकांसाठी तिसरा उपाय, पालकांनी मुलाशी कसे वागावे.
तिसरा उपाय म्हणजे काय, तर आपल्या पालकांसाठी तिसरा उपाय, पालकांनी काय करायचं, मुलांशी नीट बोलायचं.
दिवसातून मुलांना तुम्ही एकदा तरी चांगल्या भाषेत बोलावे, जेणेकरून मुलामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि चांगली एनर्जी येते.
दिवसातून एकदा तरी पालकांनी आपल्या मुलाशी नीट बोला, त्यांना चांगल्या भाषेत बोला, प्रेमाने बोला, त्यांना प्रेमाने समजावून सांगा, तुमचे मुलं नक्कीच ऐकतील.
त्यामुळे पालकांनी मुलाशी नीट प्रेमाने वागावे, त्यांना त्यांच्या मित्रासारखं आपण सी करावं, प्रश्न विचारावे, जेणेकरून मुलं हे आपल्याला मैत्रीप्रमाणे राहतील आणि सर्व प्रश्नाची उत्तर देतील.
त्यांना गायत्री मंत्र म्हणायला शिकवा, गणपती स्तोत्र म्हणायला शिकवा, जेणेकरून मुलं हे गणपतीचे स्तोत्र हे बुद्धीची देवता असल्यामुळं ते स्तोत्र म्हटल्यानंतर त्यांच्या मनात वेगळाच हुरूप येतो आणि ते आकलन क्षमताही त्यांची वाढते असं म्हणतात. एक करा म्हणजे गायत्री मंत्राचा जप तुम्ही नक्कीच मुलांना करायला हवा.
आणि गायत्री मंत्र झाल्यानंतर ओमकार पण करणे खूप महत्त्वाचे आहे. असं म्हणतात की ओमकार केल्यानेही मुलांची बुद्धी वाढते. तर ह्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. त्या तीन गोष्टीपैकी तुम्ही एक जरी गोष्टी तुमच्या मुलांना दिली तरीही काही हरकत नाही. तुमची मुलं अभ्यासात नक्की शंभर टक्के पास होतील. तर प्रत्येक आईवडिलांनी हा उपाय करून बघा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.